छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हर्षिता करा, हर्षिता करा.
डाव्या साहेबची मंडळी आपण खाली बसून घ्या. या ठिकाणी आमच्या आदरणीय पोलीस कर्मचारी देखील आलेले आहेत, त्यांनी बसून घ्यायचं आहे.
जय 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 भीम. और जोर से जय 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 भीम. जय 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 भीम. जय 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 भीम. हम सब, हम सब, हम सब छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्योतिबा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठेंचा, बिरसा मुंडांचा, वसंतराव नाईकांचा, आसाराम बापूचा. भाषण करून मी निघालो, आडवीच झाली माझी अशी. मी म्हणलो, माय काय होय? आणि भाषण कवा करतो म्हणे भाषण. मी आता दोन घंटे बोंबललो की आणि तेच होय का म्हणे भाषण. म्हणजे असे आवाज आवाज येणार, थोडा आवाज वाढवा. आम्ही किती बोललो तरी दिदी आम्हाला कोणी पैसे देत नाही. मी विषयाकडे बोलतो. खरंच हा एवढ्याशा छोट्याशा गावात पंधरा वीस घर आहेत फक्त बौद्ध समाजाचे. काय बोला इथल्या बहादर माझ्या बहिणी सगळ्या निवळ्या येथील सर्व कार्यकर्ते आणि गावकरी मंडळी सुद्धा चांगले आहे. एवढ्या छोट्या गावामध्ये चार पाच हजार माणसं त्याच्याही वर असतील. जमीन साधन म्हणजे साधं काम नाही. त्यासाठी दिगंबर असेल, संतोष असेल, सर्व टीम असेल, मला नाव माहीत नाही, त्यांनी जो घाम गाळला त्या घामाचं फलित आहे. कारण एक लक्षात घ्या, गहू पेरल्याने हायब्रिड निघते का? बोलत आहे थोडं, बरोबर आहे. गहूच पेरले की गहूच निघतात. आणि मग त्यांनी जे परिश्रम घेतले त्याचं एक फळ आहे. कारण एक लक्षात घ्या, दारुड्याला दारुडा भेटला काय बोलते, चल बारमध्ये जाऊ. चोरट्याला चोरटा भेटला. आज कुठंतरी थोडंच घर कुणाचं हीच चर्चा म्हणा. रंडीबाजला रंडीबाज जर भेटला तर तेही म्हणते चल वारंग्यावर जाऊ. आणि भीम टायगरला भीम टायगर जेव्हा भेटतं बंधू आणि भगिनीनो, तेव्हा असा कार्यक्रम उभा राहतो.
म्हणून तुफानों से दिया जलाता है, दोघांसाठी दिगंबर दादासाठी शेर आहे. तूफानों से दिया जलाता है वो है भीम टाइगर. तूफानों से दिया जलाता है वो है भीम टाइगर, पत्थरों में फूल खिलाता है वो है भीम टाइगर. कुछ लोग साला जीकर भी मरते, मगर जो मरकर भी जीता है वो है भीम टाइगर. आणि मग माझ्या बहिणींना, ती कोणत्याही जाती धर्माचे असेल, सर्व माझ्या बांधवांना ते कोणत्याही जाती धर्माचे असतील, मी विनंती करतो बाबांनो, फार परिश्रम घेतले आणि म्हणून शब्दाचं जर सोनं करायचं असेल तर आपण मनपूर्वक ऐकावं. जर परवा मी एका कार्यक्रमाला गेलो, महिलांनी कार्यक्रम ऐकला, सकाळी त्या चर्चा करत होत्या, एक महिला त्या कार्यक्रमाला होती, तिनं सहज बोलून गेली, म्हणजे दादासाहेब आले, दिदीचा कार्यक्रम झाला, दादासाहेबांचं भाषण चांगलं झालं. ती माऊली नव्हती, विचारली चांगलं झालं भाषण, हो म्हणे, काय बोलले ते काय माहित नाही, मरायला तीच असे प्रॉब्लेम होतात, आपण लक्ष नाही दिलं तर. म्हणून कृपया हा कार्यक्रम ऐकण्यासाठी साधी गोष्ट नाही, दिदीला पन्नास हजार रुपये दिले फीस, मी मात्र फुकट आलो, शेवटी ते पैसे माझेच आहेत. म्हणून कृपया कंजूशी करू नका. ऐकण्यासाठी आपल्याला प्रत्येक शब्दाचं सोनं झालं पाहिजे. फार सुंदर असं संत कबीर बोलून गेले, शब्द शब्द सब कोई है कहे, शब्दों का करो विचार, एक शब्द शीतल करे एक शब्द दे जार. संत कबीरांचं हे वाक्य. बोलले कबीर, शब्द शब्द सब कोई कहे, शब्दों का करो विचार, एक शब्द शीतल करे एक शब्द दे जार. संत कबीरांना असं सांगायचं होतं की बाबांनो, प्रबोधन दोन प्रकारचे असतात, गायन दोन प्रकारचं असतं, भाषण दोन प्रकारचं असतं. एक भाषण जागे असलेल्या माणसाला झोप येतं, परंतु आंबेडकरी विचाराचं भाषण झोपलेल्या माणसालाही जागा करतं. हे प्रबोधन सोन्यासारख्या माणसाची माती करतं. तर फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचाराचं प्रबोधन मातीसारख्या माणसाचं सोनं करतं. हे प्रबोधन दिशा असलेल्या माणसाला दिशाहीन करतं. फुले शाहू आंबेडकरी विचाराचं प्रबोधन दिशाहीन झालेल्या माणसाला दिशा देतं. जेव्हा कार्यकर्त्याला दिशा मिळतं, त्याच्या एक हातात शिवबांची तलवार, दुसऱ्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पेन येतं. अरे जेव्हा असं होतं, इमानदारीच्या सांगतो, बाबासाहेबांना साक्ष घेऊन सांगतो, शिवाजी महाराजांना साक्ष घेऊन सांगतो, अरे माय बहीण कोणाची असेल, बुद्धाची असेल, मातंगाची असेल, मराठ्याची असेल, आदिवासीची असेल, ओबीसीची असेल, नव्हे ब्राह्मणाची जरी असेल आणि तिच्यावर कोणी वाकडा डोळा जर केला तर ही बाबासाहेबांच्या अवलाद त्याचा डोळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.
बरं वाटायला का? त्याचं बरंच वाटतंय. म्हणून कंजूसी करू नका. पाहिलं असं साला इतने कंजूस, मी एवढे कंजूस हो, मी नेहमी उदाहरण सांगतो. दहा वर्षापासून मला आसाराम बापूचा विजयच असो, ते कंट्रोल नाही, भावनिक होतो ना, एकदा सुरू झालं मग कोणाचा विजय असो. म्हणून मायानो बहिणीनं कंजूसी करू नका. मी नेहमी कंजूसी उदाहरण सांगतो आणि आताही सांगतो. एक माझा मित्र महिन्याला एक लाख पगार, साला एवढा कंजूस, फारच कंजूस, घरी दारी कंजूस. भीम जयंतीला पट्टी द्यायचा नाही, एक लाख पगार असून जर पट्टी कोणी शंभर रुपये मागेल, पगारच झाली नाही तर शंभर रुपया पायी पगारीचा काय संबंध हो? पगारच झाली नाही पण पट्टी तर देऊन सोडा. स्वतःला वर्षाला एकच ड्रेस शिवायचा, एक शर्ट आणि एक पॅन्ट. दिवसभर ड्युटी करायची, रात्री ते काढून ठेवायचं, वर्षभर एकच पॅन्ट, घाल काढ घाल काढ घाल काढ घाल काढ. आता माया आणि बहिणीनो आणि भावांनो, कोणत्याही गोष्टीची लिमिट असते, मान्य? वर्षानंतर त्याची फुल पॅन्ट फाटून गेला नाही, गेली, फेकून द्यायचा नाही तो, इतका कंजूस, एक लाख पगार, काय करायचा माहिती आहे? परत त्याची अंडर पॅन्ट करायचा, वर्षभर तीच अंडर पॅन्ट, खाल काढ खाल काढ खाल काढ. एकच हो, काय सांगा, एक लाख पगार, असा प्रत्येक गोष्टीची लिमिट असतं. वर्ष झालं अंडर पॅन्ट फाटून गेली, फेकून द्यायचा नाही तो, परत त्याची हँड रुमाल करायचा आणि तोंड पुसत बसायचा. वर्ष झालं तेच रुमाल, वर्षाने फाटून गेला, फेकून द्यायचा नाही तो, घरच्या दिव्याला वाद करायचा. वर्ष झालं जळून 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 राख झाली वाताची, फेकून द्यायचा नाही तो. काय करायचं माहित आहे? त्या जळालेल्या वातीचं काला दत्तमंजन करायचं आणि चौकातून दात घासत बसायचा. आणि दत्तमंजन घासत असताना आपण जे थुकतो की नाही, ते कसा घासायचा माहिती आहे? वाटी ठेवायचा एका हातात, घासायचा थुकायचा, घासायचा त्या वाटीत थुकायचा आणि जमा करायचा. मग त्याला विचारलं, भाऊ हे काय कशासाठी? माहित नाही म्हणजे तुम्हाला, घरी गाडी बैल आहे तर त्या गाडीत ते चिंतकम काय म्हणतात त्याला, काय त्याला हा मराठवाड्यात समजत नाही आम्हाला, म्हणजे चाकात टाकतात ना आईल चिंतकमीतून, म्हणजे बघा ते थुकलेलं ते चिंतकमीतून स्वतःच्या घरच्या गाडी ते आहे ना हे करायचं. एवढे माणसं कंजूस. तुम्ही महान आहात, कंजूस नाही मला माहित नाही. सगळ्यांनी पट्टी दिली असेल, विषयच नाही ना, असली तर देतील ते, लाज असली तर देतील, विषय नाही. म्हणून आपण सर्वांनी लक्ष द्यावं. मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, कारण दिदीचा कार्यक्रम आहे आणि जोक नाही. विरुद्ध लोक भाषण बंद कर म्हणतात, त्याच्यात एवढ्या ख्यातनामानी पिक्चरच्या अभिनेत्री असल्यानंतर तर शक्यच नाही. मी फार मोठी रिस्क घेतली ती कवा गोटायला काही सांगता येत नाही. मी हुशार, गोटाला खाली बसणार आहोत.
त्याच्या अगोदर मी काही गोष्टी क्लिअर करतो. भीम टायगर सेनेला सतरा वर्षे झाली. चौदा ऑक्टोबर दोन हजार साली भीम टायगर सेना सात स्थापना झाली. सतरा वर्षात इमानदारीच्या सांगतो, देशामध्ये अशी संघटना नाही. साले बाबासाहेबांचं नाव घेतात, संघटना करतात, कोणाकडे तरी पाच वर्षाला आई घालतात. मी सतरा वर्षांहून बोंबलत सांगतो, ज्या दिवशी हा Dadasaheb Shelke राजकारणात जाईल, ज्या दिवशी हा Dadasaheb Shelke साधा ग्रामपंचायतचा मेंबर जरी बनेल, इमानदारीच्या मी एका बापाचा नाही बारा बापाचा असेल. जगेल तर समाजासाठी, मरेल तर समाजासाठी, एवढ्यासाठी काम करायचं आहे.